एक ही प्रोडक्ट बार बार लॉन्च करने के चक्कर में कांग्रेस की दुकान बंद करने की नौबत आई है, असं पंतप्रधान Narendra Modi यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका करताना संसदेमध्ये म्हटलं होतं. नंदुरबारच्या सभेमध्ये Narendra Modi यांनी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी ajitpawar, eknathshinde यांच्याबरोबर यावं, महायुतीमध्ये सामील व्हावं असं आता म्हटलेलं आहे. आणि शरद पवार आणि शिवसेनेकडून त्याचा अर्थातच इन्कार करण्यात आलेला आहे. आता वारांगणेसारखं असतं राजकारण, हे आपण वारंवार बोलत असतो. आता उत्तम धडे या राजकारणी माणसांकडून सर्वसामान्य जनतेला दिले जात आहे, त्यामुळं maharashtraचं मन आता विटलेलं आहे आणि Narendra Modi यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे की त्यांना असं हे माहीत झालेलं आहे की आपल्याला आता आता विरोधी पक्षनेता म्हणून काम करायचं आहे की नक्की काय करायचं आहे. ज्या दोनशे त्र्याऐंशी ठिकाणी तिसऱ्या टप्प्यापर्यंत मतदान झालेलं आहे त्या ठिकाणचे अंतर्गत गुप्तचर खात्याचे जे रिपोर्ट आहेत ते आपल्या विरुद्ध गेलेले आहेत. आता करायचं काय असा प्रश्न त्यांना भेडसावत असावा असा अंदाज राजकीय निरीक्षक व्यक्त करत आहे आणि आपण त्याच संबंधाने या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, maharashtraमध्ये ज्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जाऊन महाविकास आघाडीचं सरकार स्थापन केलं, त्यानंतर दोन वर्षांनंतर ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीकडून एक रणनीती म्हणून आखण्यापूर्वी जो एक सर्वे केला, त्यामध्ये असं त्यांच्या लक्षात आलं की आता महाविकास आघाडी ही अतिशय एकात्म भावनेने काम करते, त्यामुळं लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना आपल्यापेक्षा अधिक यश मिळू शकतं. सुरुवात तिथूनच झाली आणि मग हे सरकार आता पाडलं पाहिजे, त्यासाठी हे जे प्रादेशिक पक्ष आहे, shivsena, राष्ट्रवादी, आता राष्ट्रवादी भले त्यांना नॅशनल लेवलला मान्यता होती त्यावेळेला, तरी देखील प्रादेशिक पक्ष म्हणून अधिक त्यांचं काम लक्षात घेऊन या दोघांनाही फोडलं पाहिजे. महाविकास आघाडीतले हे दोन प्रमुख भागीदार फोडले पाहिजेत, त्यांचं कुटुंब फोडलं पाहिजे, त्यांचा पक्ष फोडला पाहिजे, इतकंच नाही त्यांच्या मित्रांमध्ये देखील फूट पाडली पाहिजे, म्हणून सगळा उद्योग करण्यात आला. मग आम्ही काही संन्याशाची वस्त्र परिधान करून राजकारणात उतरलेलो नाही. ईश ईर्ष्या महत्वाकांक्षा असलेल्या eknathshinde आणि ajitpawar यांना आम्ही आमच्या बगलेमध्ये दाबून घेतलेलं आहे. आता आमचं कोण काय वाकडं करणार अशा आविर्भावामध्ये ज्यावेळेला प्रचाराला सुरुवात झाली आणि मग अलीकडच्या काळात जसं जसे पुन्हा एकदा सर्वे, अंतर्गत सर्वे, गुप्तचर खात्याचा सर्वे, त्यातही असं लक्षात गेलं की या दोघांना घेऊनही काही उपयोग नाही आहे.
कारण की eknathshinde यांचा त्या अर्थाने प्रभाव पडताना दिसत नाही आणि ajitpawar यांची ताकद फक्त त्यांचं एक वाचाळवीर म्हणून दिसते, परंतु प्रत्यक्षात काही यश पडेल याची काही खात्री नाही. आता हार्ड बा बार्गेनिंग केल्यामुळे eknathshinde यांना पंधरा जागा देण्यात आल्या, ajitpawar यांना फक्त चार जागा देण्यात आल्या आणि मग चाळीस चाळीस आमदार दोघांचेही ऐंशी आमदारांचं बळ विधानसभेमध्ये आपल्या पाठीशी आहे. मग आता या आमदारांना, या ऐंशी आमदारांना अशी अट टाकली पाहिजे की तुम्ही आता तुमच्या पॉकेट्समध्ये तुमच्या विधानसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीमध्ये किती मतदान घडवून आणताय हे आम्ही पाहू आणि मग तुम्हाला तिकीट देऊ विधानसभेसाठी, अशी अट घालण्यात आलेली आहे. ती अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या आमदारांना देखील घालण्यात आलेली आहे. परंतु इतकं करूनही हे आमदार काम करताना दिसत नाही, दिसले नाही. तीन टप्प्यामध्ये maharashtraमध्ये ज्या निवडणुका झाल्या, मतदान झालं, त्याची टक्केवारी घसरलेली आहे आणि हे टक्केवारी घसरण्याचा फटका सर्वाधिक आपल्याला बसणार आहे असं ज्या वेळेला दिसायला लागलं, मग एक एक शब्द शब्दरूपाने वेगवेगळे बाण सोडायला सुरुवात झालेली. संभ्रम निर्माण केला पाहिजे, म्हणजे समोरच्या शत्रू पक्षामध्ये संभ्रम निर्माण करायचा, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना चिडवायला लावायचं, भटकती आत्मा काय, नकली संतान काय, अशा शेलक्या शब्दांमध्ये त्यांची संभावना करायची, त्यांच्यावर टीका करायची. कारण की या दोघांना, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना प्रचंड प्रमाणामध्ये सहानुभूती मिळते. पश्चिम maharashtra असो, मराठवाडा असो, विदर्भ असो, इतकंच काय mumbai असो, कोकण असो, सगळीकडे उद्धव ठाकरे यांची हवा सुरू आहे. ते जोरजोरात भाषणं करतात आहे, ते आपल्याला भाडखाऊ म्हणतात आहे, या शब्दांमध्ये ते एवढी हिंमत करतात आहे. आज त्यांचे प्रवक्ते shivsena नेते खासदार संजय राऊत यांनी तर जिंदा गाडणे की अशी सुद्धा भाषा एक अर्थाने वापरलेली, भले त्यांचा संदर्भ वेगळा होता, त्यांनी व्यवस्थित संदर्भ देऊन तो शब्द वापरलेला आहे. आता म्हणजे त्यांना कायदेशीरपणे तोंड द्यावं लागणार आहे ही टीका केल्या असल्यामुळं. आता मग ती Narendra Modi यां यांनी देखील ज्या पातळीची टीका उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर केलेली आहे ती तरी कुठं मान्य करण्यासाठी, ती कोणत्या कायद्यामध्ये बसते? मग तुम्ही धर्मा धर्माविषयी बोला, जातीविषयी बोला, ध्रुवीकरण करा, आपल्याला ओबीसींची मतं काय, मराठ्यांची मते काय, मग मुस्लिमांचे तर मिळणारच नाही, मग त्याचं कोणावर कोलू को कोलायचं आहे तर ते काँग्रेसवर कोलायचं आहे. मग आता मुस्लिमांची संख्या कशी भारतामध्ये वाढत आहे आणि याला काँग्रेसच कसं जबाबदार आहे, इथपर्यंत हे सगळं चाललेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला Narendra Modi हे जाहीर सभेमध्ये असं म्हणतात की शरद पवार आपण काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही काय करा, महायुतीमध्ये या. आता ajitpawar ज्या वेळेला इकडं महायुतीमध्ये येत होते त्यावेळेला त्यांनी त्यांना एक अट टाकली होती की तुम्ही शरद पवारांचं मन वळवा, कोणत्याही परिस्थितीमध्ये वळवा, त्यांच्या पायावर लोटांगण घाला, त्यांना ह्या आठवणी करून द्या की दोन हजार चौदामध्ये, दोन हजार सतरामध्ये, दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही कसं भाजपमध्ये जायचं म्हणून सगळी तयारी केली होती. परंतु शरद पवार यांनी ते तो प्रयत्न हाणून पाडला, कारण शरद पवारांचा डी एन ए म्हणजे काँग्रेसचा डी एन ए, ते पहिल्यापासून सांगत आलेले की माझ्या कुटुंबामध्ये ज्यावेळेला शेकापचे काम करायचे माझे बंधू, त्यावेळेला सगळं कुटुंब शेकापचं म्हणून होतं, परंतु मी काँग नेहरूंची विचारधारा ही लक्षात घेऊन मी काँग्रेसमध्ये राहणं पसंत केलं आणि यशवंतराव चव्हाणांना गुरु मानलं. त्यांनी मला एकोणीसशे सदुसष्टमध्ये तिकीट दिलं, मी निवडून आलो आणि त्याच्यानंतर आज तागायत त्यांनी तो काँग्रेस हा ची जी विचारधारा आहे त्याच्यापासून अजिबात फारकत घेतलेली नाही. आज ज्या वेळेला त्यांनी Narendra Modi यांना प्रत्युत्तर देताना सांगितलं की विचारधारेचं काय, विचारसरणीचं काय, आणि मुळात मुख्य विचार केला पाहिजे सर्वसामान्य. काय विचार केला पाहिजे? एकीकडे तुम्ही म्हणता की विचारसरणीचं युद्ध हे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी झालंच पाहिजे, तसं होताना दिसतंय का? तसं होताना दिसत नाहीये. मग या विचारसरणीच्या युद्धाला सुरुंग लावलाय कुणी? तो सुरुंग लावण्यात आलेला आहे भारतीय जनता पार्टीकडून. तो कशासाठी? की आता तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून मोदी यांना पुन्हा विराजमान व्हायचंय. मग आता त्यासाठी महा उत्तर प्रदेशमध्ये जशा ऐंशी जागा आहेत, त्याच्यानंतर पाठोपाठ maharashtra मध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि maharashtra मध्ये आपण जे काही कर्तृत्व, राजकीय कर्तृत्व गाजवलेलं आहे हे दोन पक्ष फोडून, त्यामुळं आपल्याला फटका बसणार आहे. मग आता आपल्या मिशन फोर्टी फाईव्हचं होणार काय असा प्रश्न पडला. म्हणजे अगदी mumbai चे पाचव्या टप्प्यामध्ये ज्या निवडणुका आहेत mumbai कडच्या, ते उमेदवार ठरवताना यांच्या नाकेनऊ आले. नाशिकचा प्रश्न आत्ता अलीकडे सोडवण्यात आला, परंतु अशा अनेक गोष्टी त्यांना करता आल्या, म्हणजे करता आलेल्या नाही. महायुतीमध्ये सगळं काही गोड चाललेलं आहे आणि आपल्याला एक हु हुकुमशाही पद्धतीने आपण हे जे काही दोन राजकीय मांडलिक तयार केलेले आहेत, eknathshinde आणि ajitpawar, यांचं आपण अगदी ऐकलंच नाही तर आपल्यावरची क्रेडिबिलिटी, राजकीय विश्वासार्हता ही प्रश्नांच्या भोवऱ्यामध्ये कायमची अडकून जाईल. त्यामुळं त्यांना लोकसभेच्या जागा त्यांना म्हणतील तशा ते देण्यात आल्या. परंतु एवढं होऊन देखील त्यांच्या रूपाने त्यांची ताकद म्हणजे इकडं जी दमदाटी करणं, शिवीगाळ करणं, पैसा ओतणं, म्हणजे खोक्याच्या खोके ओतणं, असं देखील होऊन तीन टप्प्यामध्ये मतदान वाढलेलं नाही आहे, उलट ते कमी झालेलं आहे. आता चाळीस डिग्रीच्या वर तापमान आहे हे सांगण्यापुरतं झालं, परंतु जिथं जिथं भाजपचे म्हणजे खडकवासला आहे, दौंड आहे, म्हणजे baramati लोकसभा मतदारसंघामध्ये हे जे दोन पॉकेट जिथं भाजपचे आमदार आहेत तिथं देखील मतदान कमी झालेलं आहे.
अनेक ठिकाणी मतदान कमी झालेलं, जे मराठवाड्यातलं हिंगोली असेल, जे मागच्या वेळेला रेकॉर्ड ब्रेक तिथं मतदान झालं होतं, तिथंही मतदान घसरलेलं आहे. मग इकडं अशोक चव्हाण यांना घेऊन देखील आपला काहीच उपयोग होताना दिसत नाही, नांदेडमध्ये ते दिसलेलं आहे. आता दुसरीकडे काय आलेलं आहे की मराठवाड्यासह पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे, म्हणजे किमान सतरा ते अठरा ठिकाणी तो मराठा फॅक्टरचा, जरांगे फॅक्टरचा. आणि मग असं होत असताना आता Narendra Modi पंकजा मुंडेंच्या प्रचाराला आल्या, जालन्यामध्ये आले, सगळीकडे ते प्रचार करत सुटलेले आहे. अगदी Narendra Modi हे ज्या पद्धतीने मराठी चॅनलला इकडे तिकडे प्रत्येक चॅनलमध्ये जाऊन आता मुलाखती द्यायला लागलेले आहेत. जे Narendra Modi दहा वर्ष एकही पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवू शकलेले नाही, ते आता महाराष्ट्रामध्ये वार मुलाखतींचा धडाका त्यांनी लावलेला आहे. मग वेगवेगळ्या पद्धतीने ते बोलायला लागलेले आहेत की मग त्यांनी गोंजारून पाहिलं उद्धव ठाकरेंना, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, ज्यावेळेला तुम्ही आजारी होते, तुमचं ऑपरेशन होते, त्यावेळेला वहिनी मला फोन करायच्या आणि याच्यानंतरही तुम्हाला जर काही अडचण आली तर मी तुमच्या सेवेसाठी सल्ल्यासाठी तत्पर आहे, अशा असंही बोलायचं. दुसरीकडे काय म्हणायचं, नकली संस्थान संतान आहे अशा पद्धतीने बोलायचं. इतकी भीती उद्धव ठाकरेंची, अगदी तेलंगणामध्ये जाऊन उद्धव ठाकरेंवर टीका, म्हणजे जळी स्थळी जसे संताची तानाजी दिसायचे मुघलांना, त्या पद्धतीने शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे Narendra Modi यांना दिसत आहेत. मग आता ह्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांचं काय झालेलं आहे, शक्ती यांचा त्यांचा उच्चाराव अजून अजून वेगाने काय वर वर जाताना दिसतोय. त्यामुळे त्यांच्याकडूनही टीकेचे बाण तेवढ्याच वेगाने सोडले जात आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आता भारतीय जनता बरोबर साठगाठ बांधणार नाही असं ते वारंवार बोलायला लागलेले आहेत. आता खरं काय खोटं काय राजकारणामध्ये काही सांगता येत नाही. उद्या लोकसभेचे काय निकाल लागतील, त्याच्यानंतर काय धोरणं ठरतील हे काही सांगता येत नाही. आता ज्या वेळेला पंचवीस वर्ष आमचे युतीबरोबर सडले, भारतीय जनता पार्टीबरोबर सडले असं म्हणत ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी आपली आग ओकली भारतीय जनता पार्टीवर, त्याच्यानंतर मग devendrafadanvis हे जे अस्वस्थ झाले होते, मी पुन्हा येईन याचा फुगा त्यांचा फुटलेला होता. मग आता काहीही करून आपण हे पक्ष फोडला पाहिजे, eknathshinde यांना आपल्या जाळ्यामध्ये अडकवलं पाहिजे, त्यांच्या महत्त्वाकांक्षांना बळ दिलं पाहिजे. मग सगळ्या पद्धतीचं साम दंड भेद धनशक्ती सगळी वापरून ते आपण केलं पाहिजे म्हणून त्यांनी ते धाडस केलं. आता पियुष गोयल जे हे काही भाजपचे केंद्रीय मंत्री आहेत, लोकसभेचे उमेदवार आहेत मुंबईतले, ते असं एका मुलाखती असं मध्ये असं म्हटले की हे shivsena फोडणं किंवा राष्ट्रवादी फोडणं हे जर ठरवलं होतं ते राज्यातल्या नेतृत्वाने ठरवलं होतं आणि केंद्रातल्या नेतृत्वाने फक्त त्याला मान्यता दिली. असं कसं शक्य आहे? जो पक्ष शिस्त पक्षादेश म्हणजे मोदी आणि शाह यांची जी हुकूमत आहे ती हुकूमत डावलून devendrafadanvis खऱ्या अर्थाने असं धाडस करू शकतात का? तर ते अजिबात करू शकत नाही. खरं कारण आहे की आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो शतक महोत्सवी वर्ष जे साजरा होणार आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामध्ये आपल्याला पंतप्रधान असणं हे गरजेचं आहे. आणि मग त्यासाठी आपण हे केलं पाहिजे. हिंदू राष्ट्र असेल, समान नागरिक कायदा असेल, संविधान असेल, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी साठी आपण ती कंबर कसलीच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये मिशन फोर्टी फाईव्ह हे सक्सेसफुल केलंच पाहिजे, त्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. आणि मग ते करताना मग ज्या यातना हो व्हायला लागलेल्या त्या यातना आता Narendra Modi हे पंतप्रधान पदावर जो माणूस आहे तो माणूस अशा पद्धतीचे म्हणजे गावाच्या प्रचारामध्ये जशी टीका केली जाते एकमेकांवर त्या पद्धतीने ते बोलायला लागलेले आहेत. आणि ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे जे कट्टर भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा आर एस एसचे कार्यकर्ते असतील किंवा हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते असतील त्यांना देखील हा प्रश्न पडलेला आहे की मोदींना झालेलं तरी काय. म्हणजे एक तर eknathshinde यांना घेणं हे ठीक होतं, महायुतीमध्ये त्यांना मुख्यमंत्री करणं ती ते ठीक होतं. आता तुम्हाला म्हणायला झालेलं आहे की shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार खऱ्या अर्थाने जे काही मानतात त्याप्रमाणे वागतात ते eknathshinde यांना आम्ही दिलेलं आहे, म्हणजे आम्ही आमचा शब्द त्या अर्थाने पाळलेला आहे असं आत्ता म्हणत आहे. परंतु ज्या वेळेला हे सगळं आपल्या अंगावर येत आहे, आपण हिंदुत्वात गप्पा मारतोय, ते असताना आपण अजित पवारांना का घेतलं? ajitpawar फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी सांगतात, यशवंतराव चव्हाणांना गुरु मानतात. इतकंच नाही, ज्या वेळेला ते उपमुख्यमंत्री झाले, मंत्रालयामध्ये बैठक घेतली, त्यांनी मुस्लिमांना आरक्षण देऊ असं म्हटलं होतं. मग आता त्या अजित पवारांना घ्यायचं कशाला, असा हा कट्टर सगळ्या कार्यकर्त्यांना नेत्यांना प्रश्न पडलेला आहे. मग आपले जे कमिटेड वोटर्स आहेत त्यांना कसं ठेवायचं आहे महाराष्ट्रामध्ये? म्हणजे भिवंडी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, इथं मुस्लिमांचं मतं आपल्याला मिळणार नाहीत, हे सगळं लक्षात घेऊन, किंवा पूर्ण भारतामध्ये जे काही पासष्ट मतदारसंघ आहेत जिथं मुस्लिम वोटर्स हा अगदी कळीचा मुद्दा ठरू शकतो, अशा ठिकाणचा विचार करून काँग्रेस कसं मुस्लिम मुस्लिमांची पाठराखण करत आहे, S C S C S टीचा ओ बी सीचं आरक्षण काढून मुस्लिमांना कसं देत आहे, कर्नाटकमध्ये कसं दिलेलं आहे, किंवा अगदी सुरुवातीला जसं सांगितलं की लोकसंख्या मुस्लिमांची वाढते ती काँग्रेसनी बळ दिल्यामुळं वाढते, अशा प्रकारचे ते आरोप करून आपली बाजू सांभाळण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. म्हणजे राजकीयदृष्ट्या घ्या, म्हणजे प्रचाराचं जे वारू आहे, त्याचं जे होका यंत्र आहे ते Narendra Modi यांच्या जहाजाचं भल्या मोठ्या टायटॅनिकचं ते कसं आहे ते हुकलेलं आहे, चुकलेलं आहे. आणि त्या वेदनेतून असं वेगवेगळ्या पद्धतीने ते आपले शब्दबाण सोडत आहे आणि त्यांना तितक्याच प्रतिकार तितकाच कडक असा प्रतिकार हा शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून मिळतोय. पंतप्रधान एक वैधानिक मोठं सर्वोच्च मोठं पद आहे, त्या पदावर असलेल्या व्यक्तीने अशा प्रकारचा प्रचार करणं ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे, अशा शब्दामध्ये शरद पवार यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. मग आता सुरुवातीला जसं म्हटलं की काँग्रेस एकही प्रॉडक्ट लॉन्च करने के चक्कर में अपनी दुकान बंद कर रही है, तसं आता जी जो अगदी राजकारणातला मॉल आहे, जगामधला सर्वात मोठा पक्ष आहे, जगामध्ये एवढे दहा कोटीच्या वर एवढे सक्रिय सदस्य नाहीच आहेत अशा पक्षामध्ये, आणि आर्थिकदृष्ट्या तर किती सबल आहे हे काही सांगायची गरज नाही. म्हणजे राजकारणामधला मॉल ज्याला म्हणता येईल भारतीय जनता पार्टी, त्याच्यामध्ये एकच प्रॉडक्ट आहे, ते Narendra Modi हेच प्रॉडक्ट आहे. आणि मोदी की गॅरंटी असं म्हणून ते स्वतः Narendra Modi वारंवार ते हॅमरिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आता घिसी पिटी कॅसेट आता ही नको आहे अशा लोकांच्या लोकांच्या प्रतिक्रिया उमटत आहेत. अनेक ठिकाणी खुर्च्या रिकाम्या राहायला लागलेल्या आहेत. ज्यावेळेला पंतप्रधान Narendra Modi यांचं भाषण सुरू असतं, लोक उठून जाताना त्याचे व्हिडिओ प्रसिद्ध होत आहेत. हे जे सगळं चाललेलं आहे ते कोणत्या दिशेने चाललेलं आहे? म्हणून अभिनेता प्रकाश राज यांनी म्हटलेलं आहे की यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि Narendra Modi जे काही बोलतात आहे ते आता विरोधी पक्ष नेतेपद आपल्याला मिळणार आहे, त्या भूमिकेत आपल्याला जावं लागणार आहे, अशा पद्धतीने ते टीका त्यांनी केलेली आहे. तर ठीक आहे की आता ह्या चार जूनला खरं आपल्याला कळणार आहे की Narendra Modi हे जे वेगवेगळे अस्त्र वापरत आहेत त्याचा कितपत त्यांना उपयोग होतोय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.